बरेच लोक मला प्रश्न विचारतात, जर यांची सरकार आली आणि यांनी नाही दिलं तर काय करणार आपण, कारण हे शेवटी राजकारणी आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यांच्या छाताडावर बसून हे पेन्शन मागण्याची ताकद भरपूर दिवसापासून इथं जो कोणी आलेला आहे तो संघटनेविषयी काय बोलून गेलाय तुम्हाला माहित आहे. त्यांनी एक सांगितलंय की अशी संघटना आम्ही बघितलेली नाही.
नाही.
सुरुवातीपासून विषय सुरू झाला तेव्हापासून आपल्या विषयाला घेऊन विविध प्रकारचे आंदोलन आणि सरकारला जेरीस आणण्याचं काम आपल्याला वचन सुद्धा दिलेलं नव्हतं. मग ज्यांनी आपल्याला वचन दिलं आणि ते जर देणार नसतील तर त्यांच्या घरावर दगड मारण्याची सुद्धा ताकद आपल्या संघटनेमध्ये आहे.
टाळ्या.
त्यांनी आम्हाला आम्ही कर्मचारी आहोत म्हणून काही करू शकत नाही असं त्यांनी विचार करूच नाही. नोकरी केली तरी चालेल आमची, परंतु पेन्शन मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्त पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार. आणि ज्यांनी ज्यांनी कालपासून आम्हाला विनंती केली होती परंतु आम्ही पाणी अन्न ग्रहण केलं नाही त्यांची सुद्धा माफी मागतो, कारण खूप वाईट वाटत होतं.